ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा. अशा पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे एकदम खतरनाक झालेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंतच बघा. व्हिडिओच्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला, बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला Alight Motion ओपन करून घ्यायचं. ओपन केलं तर बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीबोर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने इथे मेन बिटमार्क प्रोजेक्ट लावून दिलेला आहे. तर एकदम परफेक्टरित्या आता तुम्हाला फर्स्टला याचा प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर मी इथे ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घेतो मित्रांनो. तर पहिलं तर आपण ओव्हरले व्हिडिओ शोधून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घेऊया. ओके, बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ओव्हरलेवरती टच करून ओव्हरलेवरती ॲड करून घ्यायचं. ॲड झाल्यावरती ओव्हरले थोडासा कमी पडत आहे मित्रांनो. तर तुम्हाला लेअर लेअरच्या ऑप्शनवरती जाऊन कॉपी लेअर करून डबल तिथेच टच करून पेस्ट लेअर करायचं. बाकीचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचं मित्रांनो. डिलीट झाल्यावरती नंतर येथून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो येथून जेवढे पण आता मॉडेलचे इमेज असतील ते मॉडेलचे इमेज ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये जेवढे पण मॉडेलचे इमेज असतील ते व्यवस्थित पद्धतीने इमेज जे ते ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने जे काय मॉडेलचे इमेज असतील तर थोडेसे मी इमेज ॲड करून घेतो मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही तुमचे जे काय इमेजेस असतील ते ॲड करून घ्या मित्रांनो. तर मी इथे आपला जो व्हिडिओ असणार आहे ते पॉज करून घेतो. ओके, बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने थोडेसे इमेज ॲड करून घेतले. बाकी तुम्हाला सर्व इमेज ॲड करून घ्यायचे. आपल्याला फर्स्ट बीटपाशी यायचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून काय करायचं, एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायची. मटेरियलमध्ये दिलं आहे, सर्व मटेरियल दिलं आहे. दरवेळेस आपण पूर्ण मटेरियल देतच असतो. तर अशा पद्धतीने शॅडो पेन ॲड करायची. व्हिडिओचे शेवट पण जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झालं तर फर्स्टला यायचं प्लस आयकॉन प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जाऊन गॅलरीमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून एक बॉर्डर पेन ॲड करून घ्यायचं. तर बॉर्डर पेन वगैरे मी दिलेला आहे, तर आपण जे देतो ते ॲड करून घेणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने बॉर्डर इथे ॲड केली झालेला आहे आपला आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत पण ॲड करून घ्यायचं. ॲड झाल्यावरती मित्रांनो फर्स्टला यायचं, फर्स्ट बीटपाशी प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे. तिथून आपले इमेज स्टार्ट होते. तिथे आल्यानंतर मेनू नावाचे टेक्स्ट पेन दिले आहे. मूव ऑर्डरच्या यू ऑप्शनमध्ये जायचं, यूज करायचं त्याचा आणि तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याचं थोडंसं साईज येते वाढून घ्यायची. तर आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं, अशा पद्धतीने खालती व्यवस्थितपणे सेट करायचं आणि व्हिडिओच्या शेवटला जाऊन अशा पद्धतीने राहिलं शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला याला सेक्युपेट लावायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं सेक्युपेट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे.
सेकंड प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो पहिले इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं तुम्हाला. तर अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आणि ओपन झालं ते फर्स्ट बीटपास जायचं आहे अशा पद्धतीने. प फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि पुढच्या पण फोटोवरती डाऊन अशा पद्धतीने इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करायचा. इथे दोन दोन इमेज पेस्ट करायचे मित्रांनो आणि इथे पण दोन इमेज येतील मित्रांनो, हे पण दोन इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. तर बघू शकता दोन इमेज आपण पेस्ट केलेलं आहे. तर मोठा इमेज बॅक द्यायचा तुम्हाला अशा पद्धतीने हे मोठा इमेज बॅक द्यायचा, दोन पेस्ट केले, दोन दोन पेस्ट केल्यानंतर एक इमेज बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायचे. हे प्रोसेस व्हिडिओ शेवटपर्यंत करून घ्यायची. नंतर बॅक यायचं मित्रांनो, बॅक आल्यानंतर मेन सेकंड पार्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आणि सेकंड पार्ट ओपन झाल्यावरती लास्टच्या दोन नंबरच्या फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुमचे जेवढे पण मोठे इमेजेस बॅट बीटमधले सोडले आहेत मित्रांनो, बॅक दिले आहेत, त्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर सिम्पली फोटोवरती तुम्हाला टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट, जेवढे पण तुमचे मोठे मोठे इमेजेस येतील मित्रांनो बीटमध्ये सर्व बीटच्या शेवटपर्यंत ते सर्व इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. तुमचं स्टेटस जे ते इथे एकदम रेडी बनवून रेडी झालेलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून वगैरे घ्या मित्रांनो. तर पुढचे व्हिडिओ बघत राहा, पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओ तिथे तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाकीचे आपले व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओ तिथं भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.